Pachora शहरात विवाहितेचा खून झाल्याची धक्कादायक घटना आज दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या पहाटे उघडकीस आली आहे. या घटनेने पाचोरा शहर हादरले असून नेमकं काय घडलं, खून की इतर काही, याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची टीम घटनास्थळी रवाना झालेली आहे. पाचोरा शहरालगत असलेल्या जारगाव या गावात दोन महिन्यांपासून एक कुटुंब भाड्याने घरात राहत होते. मात्र आज दिनांक वीस रोजीच्या पहाटे पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे एका विवाहित महिलेचा मृतदेह आणण्यात आला. यावेळी सुमारे पंचवीस वर्षीय महिला प्रियंका भदाने ही मृत अवस्थेत होती. प्राथमिक माहितीनुसार महिलेच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून गळा चिरडला असल्याचे समजत आहे, तर पोटातही या धारदार शस्त्राने वार केलेले असावेत अशी माहिती मिळत आहे. मन हेलकावणारं हे कृत्य पतीनेच केलं की पतीकडून घडले की इतर कुणाकडून का, हा संशय बळावला असला तरी महिला मृत झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय निकम, पी एस I Yogesh Gange, गुन्हे शाखेचे पोलीस राहुल शिंपी, योगेश पाटील, शरद पाटील हे घटनास्थळी दाखल झाले होते. फॉरेन्सिक टीमची व्हॅन देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे. संपूर्ण पंचनामा करून घटनेबाबतची बारकाईने माहिती घेण्याचे काम सुरू आहे. मात्र या घटनेने पाचोरा शहर हादरून निघाले आहे. त्यांना दोन मुले आहेत. पुढील तपास पाचोरा पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.